chhagan bhujbal यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला बहिष्कार टाकल्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण आता जास्तच तापले. सरकारनं नुकताच एक GR काढून मराठा समाजाला OBC कोट्यातून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, जो हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून जाहीर झाला. हा निर्णय सामाजिक तसेच राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील आहे, कारण मराठा समाजाचा दबाव वाढत असतानाच ओबीसींच्या अधिकारांवर परिणाम होऊ शकतो. तर भुजबळ हे ओबीसी समाजाचे अनुभव संपन्न नेते आहेत. त्यांनी स्पष्ट केलंय की जाती बदलता येत नाही आणि कोणत्याही समाजाला दुसऱ्या समाजाच्या कोट्यात आणण्याचा अधिकार सरकारकडे नाहीये. त्यामुळे त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला हजेरी लावली नाही, मात्र प्री कॅबिनेट बैठकीत ते उपस्थित होते. हा बहिष्कार थेट संघर्ष टाळण्याऐवजी सरकारला एक ठोस संदेश देण्याचा प्रकार होता. भुजबळ म्हणाले की GR कायदेशीर दृष्ट्या टिकेल का आणि त्यामागील आधार किती मजबूत आहे आणि तो कोणत्या समाजासाठी लागू होतो याची सखोल तपासणी झाली आहे. त्यांनी इशारा दिलाय की ओबीसींच्या अधिकारांवर कुठलाही परिणाम झाला तर हा निर्णय न्यायालयात आव्हान केला जाईल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भुजबळांनी स्पष्ट केलंय की ओबीसींच्या 27% आरक्षणात जर गडबड झाली तर संघर्षाशिवाय पर्याय नाहीये. भुजबळांचा बहिष्कार हे फक्त एक बैठकीपुरतं मर्यादित नव्हतं, तर हे सरकारसाठी स्पष्ट संकेत आहे की ओबीसींच्या आरक्षणावर ते कोणतीही तडजोड करणार नाहीये. त्यात ओबीसी समाजातील मोठ्या प्रमाणावर जनमत त्यांच्या बाजूने आहे आणि त्यामुळे सरकारच्या धोरणावर दबाव वाढलाय. तर मराठा समाजासाठी सरकारनं ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलंय, यामुळे ओबीसी समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. काही ठिकाणी आंदोलनं आणि शांततामय विरोध प्रदर्शन सुरू झाले आहेत. भुजबळांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असल्यास ते वेगळ्या कोट्यातून द्यावं, ओबीसींच्या कोट्यातून नव्हे. ही भूमिका ठाम असून त्यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाज संघटित झालाय. भुजबळांचं बहिष्काराचं कारण फक्त GR विरोधात पुरते मर्यादित नाहीये, तर हे ओबीसी समाजाच्या हक्कांच्या संरक्षणासाठी सुरू झालेला निर्णायक टप्पा आहे. त्यात त्यांनी स्पष्ट केलंय की कायदेशीर उपाय करण्याची तयारी आहे आणि ओबीसी आरक्षणाचे हक्क सुरक्षित राहतील याची काळजी घेण्यात येईल. या पार्श्वभूमीवर सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं राहिलंय. एकीकडे मराठा समाजाचा दबाव तर दुसरीकडे ओबीसींचा रोष. भुजबळांनी ठाम भूमिका घेतल्यामुळे राजकीय दबाव अधिक तीव्र झालाय. जर सरकारनं योग्य तो निर्णय घेतला नाही तर हा संघर्ष न्यायालयातही पोहोचण्याची शक्यता आहे. तर आता भुजबळांच्या या निर्णयामुळे ओबीसी समाजात विश्वास वाढलाय, जनतेमध्ये त्यांच्याबद्दल नवा उत्साह निर्माण झालाय आणि त्यामुळे महाराष्ट्रातील आरक्षण धोरणांवर दीर्घकालीन परिणाम होण्याची शक्यता आहे. भविष्यात ओबीसी आणि मराठा समाजातील संघर्ष अधिक व्यापक रूप धारण करू शकतो. म्हणून छगन भुजबळांचा बहिष्कार हा फक्त बैठकीत अनुपस्थिती राहण्यापुरता नाही, तर हा सरकारला पाठवलेला स्पष्ट संदेश आहे की ओबीसी आरक्षणावर कोणत्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाहीये. हा संघर्ष सामाजिक, कायदेशीर आणि राजकीय पातळीवर चालणार आहे आणि भुजबळांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाज आपले अधिकार ठामपणे राखणार आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.